नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या एस पी मॅथ अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला तर मित्रो, आजची एक सोपी पद्धत म्हणजे आपल्याला शंभरच्या जवळच्या संख्येचा वर्ग काढायचे. काय काढायचे? शंभरच्या जवळच्या संख्येचा वर्ग काढायचे आणि ते कसा काढणार आहोत ते इथं तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्यायचं. आता तुम्हाला शंभरच्या जवळचा म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की बाबा एक ते तीस पर्यंत जर तुम्हाला वर्गपाठ असतील तर तुम्हाला सत्तर पर्यंत तुम्ही शंभरच्या सत्तर खाली आणि शंभरच्या वर समजा एकशे तीस जर तुम्हाला वर्ग पाठ असतील तर तुमचं कॅल्क्युलेशन एका सेकंदात, एक सेकंद ना दोन सेकंदात तुमचा आन्सर सॉल्व्ह होईल. तर बघा आता शंभरच्या जवळच्या आपण संख्येचा वर्ग काढू. आता सपोज ही संख्या आहे आपली किती? चौऱ्याण्णव. किती आहे? चौऱ्याण्णव. आणि ह्या संख्येचा मला काय काढायचे? वर्ग काढायचे, म्हणजे स्क्वेअर काढायचे. आता स्क्वेअर काढत असताना अगोदर हे जे शंभर जे आहे बेटा इथं, ते शंभर आधी बेस पकडायचं. काय पकडायचं याला? बेस मधलं. ओके, शंभरच्या हे खालचा गेलो आणि वरचा पण सांगतो. हे शंभरच्या अंकाच्या काय आहे? शंभरच्या अंकाच्या खाली आहे. म्हणजे मायनस. ज्यावेळेस शंभरच्या मधातल्या संख्या असतील, शंभरच्या मधातले, त्यावेळेस मायनस करायचं आणि ज्यावेळेस शंभरच्या वर असतील त्यावेळेस काय करायचं बेटा? प्लस करायचं. ते कसं करायचं ते इकडे लक्ष दे, नीट बघ. चौऱ्याण्णव, आता हे शंभरला किती कमी आहेत बेटा इथं? शंभरला किती कमी आहेत? सहा कमी आहेत. मग या सहाचा वर्ग काढून घ्यायचा. सहाचा वर्ग किती आहे बेटा इथं? छत्तीस. सहाचा वर्ग किती आहे? छत्तीस. हे शंभरला किती कमी आहेत? शंभरला किती कमी आहेत? म्हणजे सहा कमी आहेत. हे सहाचा वर्ग काढून घ्यायचा छत्तीस. ओके, मग छत्तीस झाल्याच्या नंतर हेच सहा चौऱ्याण्णव मधून शंभरच्या जर खालची संख्या असेल तर या चौऱ्याण्णव मधून सहा काय करायचे? वजा करायचे. काय करायचे बेटा? वजा करायचे म्हणजे मायनस करायचे. हे चौऱ्याण्णव म्हणजे किती आलं बेटा इथं? हे चार गेले, पाच सहा अठ्ठ्याऐंशी आलं. वजा चौऱ्याण्णव मधून सहा गेले किती आलं? अठ्ठ्याऐंशी. हा तुझा झाला वर्ग. काय अवघड नाही. जेवढं तू प्रॅक्टिस करशील तेवढं तू फास्ट करशील. ओके, कळायला मी काय केलं? आता हे चौऱ्याण्णवच्या खालचा म्हणजे चौऱ्याण्णवला शंभरला किती कमी आहे? सहा कमी आहे. सहाचा वर्ग काढला छत्तीस आणि हे सहा चौऱ्याण्णव मधून वजा करायचे म्हणजे अठ्ठ्याऐंशी. कळालं? तर बघ नुसतं दुसरं बघ. आता मी काढतो शहाण्णवचा स्क्वेअर. कितीचा बेटा? शहाण्णवचा स्क्वेअर. शंभराला किती कमी आहेत? चार कमी आहेत. मग या चारचा वर्ग काढून घे. चारचा वर्ग किती बेटा? सोळा. किती आहेत? सोळा. मग हे चार काय कर, याच्यातून वजा कर. शहाण्णव मधून चार गेले म्हणजे किती उरले तुझे? ब्याण्णव. झालं तुझं उत्तर. तुझं उत्तर झालं, आलं तुझं उत्तर. ओके, चल पुढचं बघ. अजून गणित तसंच.
आता अठ्ठ्याण्णव घे, अठ्ठ्याण्णवचा स्क्वेअर. शंभराला किती कमी आहेत बेटा? दोन कमी आहेत. किती आहेत? दोन. मग दोनचा वर्ग किती आला? चार. हे मुद्दाम गणित घेतलं, दोनचा वर्ग चार. पण एक अंक जर येत असेल तर तिथं काय करायचं? आपल्या शंभरावर किती झिरो आहेत बेटा? दोन झिरो आहेत. म्हणजे इथं दोन अंक आले पाहिजेत, पण एकच आलाय. जर एक आलाय तर ह्या झिरोचा हा चार झाला, ह्या झिरोचा एक झिरो वाढवायचा, इथं लावायचा. म्हणजे इथं दोन अंक तयार करून घ्यायचे इथल्या संख्येचा वर्ग काढल्याच्या नंतर. जर वर्ग काढल्यावर दोन येत असतील तर काही टेन्शन नाही, जर दोन येत नसतील तर एक झिरो लावायचा. झिरो प्लस चार म्हणजे झिरो चार झालं. आता हे दोन याच्यातून वजा कर, अठ्ठ्याण्णव गेलं, सत्त्याण्णव गेलं, शहाण्णव आलं, म्हणजे हे तुझा वर्ग झाला. याचा काय झाला? हे तुझा वर्ग. कळालं बेटा? ओके. तसंच मग दुसरा कर, एक आठ एकोणनव्वदचा वर्ग घे. कोणता घेशील? एकोणनव्वदचा. आता बघ याला किती कमी आहे तर अकरा. अकराचा वर्ग घे. अकराचा वर्ग किती बेटा? एकशे एकवीस. पण तुला इथं दोनच अंक घ्यायचे आहेत, इथं तीन अंक आले. काय आले? तीन अंक आले. हे बघ याचा वर्ग किती आहे? एकशे एकवीस. हे दोन उचलायचे, इथं ठेवायचे. ओके. आणि हा आपला हातचा धरायचा कॅरी. म्हणजे आता एकोणनव्वद मधून अकरा वजा कर, नऊ मधून एक गेला, किती उरला इथं? आठ उरला. आणि आठ मधून एक गेला, सात उरला. हे अठ्याहत्तर आणि इथला एक म्हणजे किती झाले बेटा इथं? एकोणऐंशी. हे त्याचं उत्तर. हे त्याचं उत्तर. ओके, कळालं कसं केलो? बघ पुन्हा एक अठ्ठ्याऐंशीचा काढू. हे अठ्ठ्याऐंशीचा स्क्वेअर. ओके, या अठ्ठ्याऐंशीला शंभराला किती कमी आहेत? बारा. या बाराचा वर्ग काढ, जेवढे कमी आहेत तेवढ्याचा वर्ग काढ. बाराचा वर्ग किती आहे? एकशे चौवेचाळीस. किती आहे? एकशे चौवेचाळीस. हे दोन अंक उचलायचे, कुठे लिहायचे? हे इकडे. हे दोन उचलल्याच्या नंतर एक कॅरी पकडायचा आणि अठ्ठ्याऐंशी मधून किती वजा करायचे बेटा? बारा वजा करायचे. किती वजा करायचे? बारा. म्हणजे आठ मधून हे गेले, किती गेले? सहा. आणि आठ मधून एक शहात्तर. शहात्तर आणि एक किती आहे? सत्याहत्तर. हे तुझं उत्तर. ओके, हे झाले आपले मधले. जसं तुला जेवढे स्क्वेअर पडायत तेवढं तू वरी खाली जाऊ शकतोस. आणि जर तुला वरी यायचं झालं तर पुन्हा इकडे लक्ष दे. आता तुला काढायचे बेटा एकशे दोनचा स्क्वेअर. एकशे दोनचा स्क्वेअर काढत असताना शंभरावर किती आहेत? शंभरावर दोन आहेत. ह्या दोनचा वर्ग किती बेटा? दोनचा वर्ग चार. एकच अंकी आला, इथं झिरो लाव. मग हे दोन शंभराच्या जर वर असतील तर तुला काय करायचे? बेरीज करायचे. एकशे दोन मसू एकशे दोन मध्ये हे दोन मिसळ किती झाले? एकशे चार. म्हणजे हे तुझा वर्ग झाला, म्हणजे एकशे दोन गुणिले एकशे दोन. ओके बेटा, चल.
बघायचं झालं तर अजून एक बघ, एकशे सहाचा स्क्वेअर घे. एकशे सहाचा वर्ग काढायचे. एकशे सहाचा वर्ग काढत असताना शंभरावर किती आहेत बेटा? सहा आहेत. या सहाचा वर्ग काढून घे. सहाचा वर्ग किती? छत्तीस. सहाचा वर्ग किती? छत्तीस. इथं तुला दोन अंक भेटले, नंतर काय ताण नाही. आता एकशे सहा मध्ये शंभराला किती मिसळायचे? सहाच मिसळ, म्हणजे सहा सहा बारा, एकशे बारा हे तुझा गुणाकार, हे त्याचं उत्तर झालं. एकशे सहाचा वर्ग कळालं बापू? हा, कळत असेल तर लक्ष दे, कळणार गेलं तर पुन्हा बघ, अजून येऊन जाईल. ओके, तू अजून तुला काढायचे एकशे नऊचा वर्ग. कितीचा? एकशे नऊचा. तर एकशे नऊचा काढत असताना बेटा आधी तू काय कर, नऊ कितीवर आहेत? नऊ. नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी. आणि मग हे नऊ तुझ्यात मिसळ, याच्यामध्ये मिसळ, किती झाले? एकशे नऊ आणि एकशे अठरा. हे तुझं उत्तर झालं भाऊ. हाय काय अवघड? काहीच नाही. कळालं? अजून बघ, जर तुला वाटलं मा यानं छोट्या छोट्या संख्या घ्यालाय तर बापू मोठी घे, पण तुला स्क्वेअर माहीत पाहिजेत. आता इथं एकशे बाराचा, एकशे बारा गुणिले एकशे बारा म्हणजे एकशे बाराचा स्क्वेअर किती वर इथं? बाराचा वर्ग, बाराचा वर्ग किती बेटा? एकशे चौवेचाळीस. हे दोन लिहून टाक, एक तुझा कॅरी पकड. एकशे बारा मध्ये हे बारा मिसळ, एकशे चोवीस आणि एक एकशे पंचवीस. किती वेळ लागला तूच बघ. झालं? ओके, चल असंच तुम्ही याची प्रॅक्टिस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. Okay, bye.